लाडक्या बहिणींना महायुती सरकारची ओवाळणी, लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला आता सुरुवात झाली आहे. शुक्रवारपासून बहिणींच्या खात्यामध्ये पैसा जमा आता होत आहे. 2 कोटीहून अधिक बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. राज्यातील लाडक्या बहिणींना सरकारकडून ओवाळणी दिली जाते.
एकत्रित हप्ता आहे 3000 इतक्या सन्मान निधीचा, हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत.
लाडक्या बहिणींनो माफ करा, उशीर झाला. आज 100% लाडक्या बहिणींच्या खात्यात भाऊबीजेची ओवाळणी जमा होणार, मुख्यमंत्री फडणवीस यांनी वचन दिलं. आज लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाल्याशिवाय बँका बंद होणार नाही, मुख्यमंत्र्यांनी घेतला सर्वात मोठा निर्णय. अखेर लाडक्या बहिणीला भाऊबीजेची ओवाळणी आजपासून खात्यात जमा होणे सुरू होणार. पत्रकारांशी बोलताना स्वतः मुख्यमंत्र्यांनी हा आदेश दिला. लाडक्या बहिणींना दिवाळीचा बोनस, भाऊबीजेची ओवाळणी द्यायची होती, पण 3-4 दिवसापासून बँकांना सुट्ट्या असल्यामुळे तो देण्यात आला नाही. त्यामुळे आजपासून येणाऱ्या 48 तासात सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा करण्याचे कडक आदेश आता देण्यात आले आहेत. 5 मिनिटांपूर्वी लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे साहेबांनी देखील बहिणींची माफी मागितली आणि म्हणाले, आज पैसे येणार म्हणजे येणार. खरंच बहिणींसाठी हा सर्वात मोठा आनंदाचा क्षण आहे, कारण की आज आणि उद्या येणाऱ्या 2 दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यात भाऊबीजेची ओवाळणी 5500 रुपये जमा होणार आहे. तसेच बहिणींना खुश करण्यासाठी, त्यांची नाराजी दूर करण्यासाठी सरकारने ई केवायसी प्रक्रिया देखील थांबवलेली आहे. तुम्ही न्यूज देखील पाहू शकता. वितरणाची सगळी तयारी सरकारने आता 100% पूर्ण केली असून स्वतः अधिकृतपणे एकनाथ शिंदे साहेबांनी माहिती दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आत्ताच पैसे वितरणाला सुरुवात केली आहे. आता कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येणार. आज 18 जिल्हे, उद्या 18 जिल्हे, अशा 2 दिवसात 36 जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणीला भाऊबीजेची ओवाळणी जमा होत आहे. आता ज्या ज्या लाडक्या बहिणींना सप्टेंबरचा 15वा हप्ता जमा झाला आहे त्यांना भाऊबीजेची ओवाळणी मिळणार आहे. पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी स्वतः ही माहिती दिली. मुख्यमंत्री म्हणाले, भाऊबीजेला पैसे द्यायचे होते, थोडा उशीर झाला, पण बहिणींनो चिंता करू नका, ही ओवाळणी तुमच्या खात्यात आज 100% मिळणार आहे. पण मुख्यमंत्र्यांनी एक इशारा देखील दिला आहे. लाडकी बहीण अंतर्गत मिळणारी ही ओवाळणी सर्व बहिणींना मिळणार नाही, कारण की सरकारनं भाऊबीजेच्या ओवाळणीसाठी लाडक्या बहिणींची एक विशेष वेगळी यादी काल रात्रीच तयार केली आहे. 2 नव्या नियमानुसार भाऊबीजेच्या ओवाळणीची यादी तयार करण्यात आली आहे, ज्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींची नावे या यादीतून वगळण्यात आली आहे. सरसकट सर्व बहिणींना ही ओवाळणी मिळणार नाही. फक्त ज्या बहिणींचं नाव या ओवाळणीच्या यादीत आहे फक्त त्याच बहिणींना आज 5500 रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. भाऊ आणि बहिणींचा भाऊबीजेचा सण कालच झाला. लाडक्या बहिणींना वाटलं होतं पैसे येतील, पण बँका बंद असल्यामुळे आज पैसे वितरणाचा निर्णय आता घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री म्हणाले, आत्ताच झालेल्या पडताळणीमध्ये 26 लाख लाडक्या बहिणींचा लाभ बंद करण्यात आला. 26 लाख लाडक्या बहिणींची खाती बंद करण्यात आली.
त्यामुळेच सर्व बहिणींना ही भाऊबीजेची ओवाळणी मिळणार आहे. फक्त ज्या बहिणींचं नाव भाऊबीजेच्या ओवाळणीच्या यादीत असणार त्या बहिणींचं नशीब आज चमकणार आहे. त्यांची आज लॉटरी लागणार आहे, कारण की त्यांना कोणत्याही क्षणी 5500 रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. आता त्यामुळेच तुमचं नाव भाऊबीजेच्या यादीत आहे का हे चेक करणं तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट असणार, कारण की 26 लाख लाडक्या बहिणी स्वतः मुख्यमंत्र्यांनी अपात्र केल्या, तुम्ही बातमी बघितली असेल. त्यामुळे भाऊबीजेच्या ओवाळणीच्या विशेष यादीत तुमचं नाव आहे की नाही हे तुम्ही कसं चेक करायचं हे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, कारण की ही लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी सुवर्ण संधी आहे. कारण की यादीत जर नाव असलं तर 100% 5500 रुपये आता जमा होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पहा. पहा, आता नाराज झाल्या होत्या बहिणी, दिवाळीला बोनस आला नाही, भाऊबीजेला आला नाही, त्यामुळे त्यांना खुश करण्यासाठी सरकारने आज अखेर निर्णय घेतला. भाऊबीजेच्या ओवाळणीची रक्कम सकाळीच मंजूर केली आणि त्यामुळेच सरकारनं 2 दिवसाचा अवधी त्या ठिकाणी बँकांना दिलेला आहे. GR तर आधीच काढला होता आणि त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार, पण फक्त 2 नियमानुसार बहिणी यादीमध्ये घातलेल्या आहेत. 2 अटीनुसार पैशांचं वितरण सुरू झालेलं आहे. आता बऱ्याचशा बहिणींना त्याच्यामुळे याच्यामध्ये पैसे येणार नाहीये. आता बऱ्याचशा बहिणींना आज मेसेज देखील येणार नाहीये, कारण की काय होणार आहे, या 2 नियमात ज्या बहिणी बसतील फक्त त्यांनाच या पैशाचं वितरण होणार आहे. ज्या ज्या बहिणी या 2 नियमात बसणार नाही त्यांना कुठल्याही प्रकारचे पैसे मिळणार नाही. त्याचबरोबर 26 लाख बहिणी अचानक अपात्र झालेल्या आहे, त्यामुळे आता तुमच्या अडचणीत वाढ झाली आहे. 18 जिल्ह्यामध्ये ओवाळणी सुरू झाली, पण तुमचं नाव यादीत गेलंय का? कोणते ते 2 नियम आहे आता लक्षपूर्वक ऐकायचं. पहा, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण की आपण व्हिडिओमध्ये सगळ्यात आधी कोणत्या 18 जिल्ह्यांची यादी जी आहे ती आज आलेली आहे ते सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर मेसेज आला नाही आजच्या तर तुम्ही नेमकं काय करायचं आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. ओवाळणीची यादीसाठी कोणते 2 नियम किंवा कोणत्या 2 अटी त्या ठिकाणी सरकारने ठेवलेल्या आहेत, त्या अटीत तुम्ही बसता का, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो. पहा, प्रश्न 5500 रुपयाचा आहे. एकदा काही हे 2 दिवस निघून गेले तर तुम्हाला कुठल्याही प्रकारे पैसे मिळणार नाही. त्यामुळे व्हिडिओ अतिशय लक्षपूर्वक तुम्ही पाहायचा आहे. अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला आता आपण सुरुवात करतोय. पहा, लाडक्या बहिणींसाठी आज खरोखर पैसे वितरण करण्याचा निर्णय घेतला गेला. लाडक्या बहिणीला आता दिवाळीला बोनस यायचा होता, भाऊबीजला यायचा होता, पण बँकांना सुट्टी असल्यामुळे सरकारला देखील पैसे वितरण करता आला नाही. पण बँका उघडता क्षणी सरकारने तो अर्जंट निर्णय दिला आहे आणि याद्या बँकांना देऊन टाकल्या. आज 18, उद्या 18, 36 जिल्ह्यामध्ये पैसे त्या ठिकाणी मिळणार आहेत. आता बऱ्याचशा बहिणीला मेसेज यायला सुरुवात झालेली आहे, पण बऱ्याचशा बहिणी कमेंटमध्ये विचारतात की आम्हाला का नाही आलं. तर लक्षात घ्या, ओवाळणीची जी यादी आहे ती यादी फार वेगळी आहे. तुम्हाला वाटत असेल आम्हाला सप्टेंबरचा हप्ता आला, ऑगस्टचा आला, जुलैचा आला, जूनचा, म्हणजे आम्हाला सगळे हप्ते आले, मग आम्हाला आपोआप दिवाळी बोनस येईल किंवा जी भाऊबीज ओवाळणी येईल. तर लक्षात घ्या, आपोआप येणार नाहीये. त्यासाठी 2 वेगळे नियम त्या ठिकाणी लावलेले आहे. या नियमात ज्या बहिणी बसतील फक्त त्यांनाच पैसे मिळणार आणि त्यातल्या त्यात 26 लाख लाडक्या बहिणीला अपात्र केले गेले आहेत. आता ज्या बहिणी या 2 अटीत बसतील, 2 नियमांचं पालन करतील, त्यांना भाऊबीज ओवाळणी तर मिळेलच, पण इथून पुढे सगळे पैसे त्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे.
मग व्हिडिओमध्ये आपण पाहतोय की कोणते ते दोन नियम आहेत, कोणत्या बहिणीला भाऊबीजेची ओवाळणी आज मिळते आहे, कोणत्या बहिणींची नावे कट झालेली आहेत. आता अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला आपण सुरुवात करतो. फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिला पहा. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आता पहा. पहिली गोष्ट, बहिणींना अजिबात खरं वाटत नव्हतं की भाऊबीजेची ओवाळणी मिळेल, कारण की भाऊबीज झाली, दिवाळी झाली, बातमी फेक वाटत होती. पण सरकारनं अत्यंत महत्त्वाची खरी बातमी दिली आहे, त्यामुळे भाऊबीजेची ओवाळणी मिळणार हे आता फिक्स झालं. कदाचित असं होईल, काही बहिणीला आज येईल, काही बहिणीला उद्या येईल, काही बहिणीला आज रात्री येईल किंवा उद्या परवा सकाळी येऊ शकतं. पण पहा, भाऊबीज ही येणार आहे. सरकार म्हणाले ज्या ज्या बहिणी पात्र आहेत, ज्या ज्या बहिणी दोन नियमात बसतील, या दोन अटी पाळतील, त्यांना 100% पैसे मिळणार आहे. मग त्या दोन अटी कोणत्या, ते दोन नियम कोणते, भाऊबीजेच्या यादीत नंबर लागला का नाही, हे तुम्ही कसं पाहायचं आहे. अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला सुरुवात करतोय. पहा, आता पहिला मुद्दा, आता दोनच मुद्दे आपण पाहतोय या यादीत नंबर लावण्यासाठी. पहिला मुद्दा आहे बघा, तुम्हाला माहीत असेल लाडक्या बहिणीला अचानक सप्टेंबरचा हप्ता जमा झाला. बघितला असेल तुम्ही, जून जुलै ऑगस्ट अशा 3-4 महिन्यापासून हप्ते आज बंद झाले होते, पण अचानक सप्टेंबरचा हप्ता आला. सप्टेंबरचा हप्ता खात्यात जमा झाला, म्हणजे 4-5 महिन्यापासून लाभ बंद होता, पण अचानक हप्ता आला. मग महिलांच्या आशा पल्लवित झाल्या, महिलांना आनंद झाला. पण लक्षात घ्या, नुसता 15वा हप्ता येऊन उपयोग नाही, कारण की दुसरी अट याच्यामध्ये टाकलेली आहे. पहिली अट काय आहे की ज्या महिलांना 15वा हप्ता जमा झाला ही पहिली अट आहे. पण दुसरी अट किंवा दुसरा नियम जो आहे तो फार महत्त्वाचा आहे, कारण की दोन्ही नियमात तुम्ही पात्र होणं गरजेचं आहे. दुसऱ्या नियमाचं पालन केलेलं असणं गरजेचं आहे. आता पहा, सगळ्या महिलांना माहीत होतं की 3-4 महिने पैशांचं वितरण बंद झालं होतं, पण अचानक 3-4 दिवसापूर्वी सप्टेंबरचा हप्ता झाला. महिलांना वाटलं की चला आता आपण पुन्हा एकदा पात्र झालो. तर लक्षात घ्या, पूर्वीचे पैसे तुमचे आले नाही याचा अर्थ तुमचा एकतर फॉर्म अपात्र झाला होता किंवा तुमचा एकतर फॉर्म होल्डवर ठेवला होता, याचा असा अर्थ होता. पण सरकारने सप्टेंबरचा हप्ता देण्यामागचं कारण वेगळं आहे. पण जर तुम्हाला आता पहा, तुमचा जर सप्टेंबरचा फक्त हप्ता आलाय आणि मागचे 3-4 हप्ते जर तुमचे त्या ठिकाणी राहिले असतील तर याचा अर्थ तुमचा अर्ज होल्डवर होता किंवा तुम्ही अपात्रतेच्या बॉर्डर लाईनवर होती. पण कदाचित तर अशा महिलांना त्या ठिकाणी पैसे येणार नाही. म्हणजे ज्या महिलांचे जून 2024 पासून सप्टेंबर 2015 पर्यंत 25 पर्यंतचे सगळे हप्ते आले असतील, म्हणजे टोटल हप्ते ज्यांचे ज्यांचे जमा झाले असतील त्याच महिला याच्यामध्ये पात्र असणार आहे, अशी माहिती त्या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे त्या महिला का पात्र म्हणायच्या, कारण की त्यांना कुठलाही खंड पडला नाही, म्हणजे त्यांचा अर्ज कधी होल्डवर गेला नाही, त्यांना कधी अपात्रतेच्या यादीत तात्पुरतं होईना ठेवलं गेलं नाही. याचा अर्थ त्या 100% पात्र आहेत, सगळ्या नियमांचं पालन करतात, सरकारच्या नियमानुसार सगळ्या नियमात त्या बसत आहेत, म्हणूनच त्या पात्र आहेत आणि म्हणूनच त्यांना सगळे हप्ते आलेले आहेत. म्हणजे ज्यांना ज्यांना मध्ये खंड पडलाय अशा महिलांना कदाचित हा बोनस त्या ठिकाणी मिळणार नाही. या व्यतिरिक्त अंगणवाडी सेविकांना 2000चा बोनस मिळणार आहे, बांधकाम कामगारांना 5000चा बोनस मिळणार, रेशन कार्डवर साडीचं वितरण त्या ठिकाणी होणार आहे. तर अशा प्रकारच्या गोष्टी आता दिवाळीनंतर देखील आता होण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता हे करणार आहे, कारण की येणाऱ्या काळात निवडणूक आहे आणि निवडणुकामध्ये त्या ठिकाणी बहिणींना खुश करण्यासाठी सरकार नक्कीच असे निर्णय त्या ठिकाणी घेणार आहे. आता तुम्हाला किती रुपयांचा मेसेज आलाय, आतापर्यंत किती रुपये जमा झाले, किती हप्त्यांचे पैसे आले, तुम्हाला कंटिन्यू पैसे आले का, नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.